राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आता जवळजवळ साडेचार पाच वाजत आले, ते दिवस मुळाचा टाईम आहे आणि पावसाचं वातावरण झाले. तर बरेच दिवस झाला आपला काय चॅनलवर व्हिडिओ नाही, कारण उन्हाळा दिवस होता, त्यामुळे आपण थोडे दिवस चॅनल थांबवलता, कारण उन्हाळ्या दिवसात तेवढं टाकण्यासारखं व्हिडिओ काय नव्हतं विषय, त्यामुळे थांबवलता. तर आता सध्या पावसाळा चालू झाला म्हणायला काय हरकत नाही. आमच्या इथं जवळजवळ चौदा पंधरा तारखेपासून मित्रांनो कंटिन्यू जरा थोडाफार का होईना पाऊस बऱ्यापैकी आहे. आता सध्या बी आबाळ आले आणि गरज आले. तुम्हाला पक्ष्यांचा आवाज आला का बघा, का? तर गरज आले म्हणून तुम्हाला आता ग- इथून व्हिडिओ आपले स्टार्ट करावं, कारण आता इथून बेरचे पेरणीचे हे ते दिवस येतील. तर जसं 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 तुम्हाला पेरणीचे दिवस जवळ येतील तसं ब्लॉग आपले कंटिन्यू करू. तर आता स जवळजवळ चार सव्वा चार वाजता ते आता आबाळ बी आले, तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो. आणि आपण आता सध्या आलो आहे आपल्या घास गवताकडं. आपल्या घास गवत इकडं साईडला हो का, घास गवत असं घास गवत आहे आणि त्याच्या साईडला आपलं थोडंसं इकडं खाली रान हो का, हे आहे का इथं पूर्ण ह्या पाठीमागं माझ्या ओढा आहे आणि ओढ्यापाशी थोडंसं आपलं रान पडक आहे. तर इथं आपण थोडंसं आळवण ही ती झालं तर इकडं काढून आपलं नवीन घास गवत लावायचं नियोजन आहे, कारण पावसाळ्यात आपल्याला वैरण ही ती भरपूर करायचे आहे. तर इकडं बघा थोडंसं आळवण ही ती झाले. आपण अगोदर सगळं पिटवून दिलं, तर अगोदर होतं बरं का घास गवत, पण गेल्या वर्षी पाऊस काळ थोडासा कमी झाल्यामुळं आपल्याला काय पाणी पुरलं नाही, त्यामुळे हे घास गवत आपण असं सोडून दिलं. तर आता थोडंसं पाऊस पडला आणि आपण जाळून दे जाळलं होतं ह्याला सगळं पटंगण, कारण भरपूर अडचण ही ती झाली. तर जाळल्यामुळे थोडंसं पटंगण वाटले आणि घास गवताची खाली गड्डे आता सध्या फुटालती. तर म्हणलं हे थोडंसं आळवण आता काढून घ्यावं, कारण पुन्हा पेरणी ही ती चालू झाली का नाही आपल्याला काय कामं होत नाही ती, कारण पेरणी ही चालू झाली बरेच कामं ही ती राहते. त्यामुळं आता निवांत आहे म्हणलं थोडं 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 काढून घ्यावं. तर इकडल्या साईडला थोडंसं राहिले बऱ्यापैकी आपण इकडं काढून झाले हो का, पटंगण पूर्ण दिसत असेल. ती जे झाड दिसते का तिथून ह्या पूर्ण आपण काले तुम्हाला घास गवत जागी जागी गड्डे बी दिसत असतील. तर ओढ्याच्या कडला थोडंसं रान आहे म्हणलं काढावं, म्हणजे पुन्हा आपल्याला ते <clears throat> घास गवत लावायला पट म्हणून आपल्याला सोपं होईल. तर म्हणून एक छोटासा व्हिडिओ आपलं बनवून टाका. तर चालू आहे थोडं थोडं नियोजन. तुम्हाला पाठीमागल्या कॅमेराने दाखवतो बघा आभाळ किती आले आणि आपलं रान बी शेणखत ते घालून मस्तपैकी तयार आहे. फक्त आतुरता आहे फक्त आपल्या पावसाची. पाऊस एकदा पडला म्हणजे आपल्या पेरणी करायला हे ते मोकळं होईल. तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो बघा. तर तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल बघा. मित्रांनो, आता जवळजवळ चार सव्वा चार वाजता झाली ती. इकडं आपलं रान सगळं तवाच आपण नांगरून हे टाकले, बरेच दिवस झालं, पण काय तेवढं दाखवायला नाही, कारण काय तेवढे जास्त काय काम हे ते नव्हतं का. इकडं आपलं शेणखत हे ते सगळं विकरून करून झाले. आता फक्त आपली आतुरता आहे पावसाची. पाऊस जर पडला लवकर टायमावर तर लवकर आपल्याला पेरणीला रानं हे ते नीट करायला येतील. तर इकडं नांगरून टाकले, आबाळ बी आले. तर जवळजवळ बरेच दिवस झाला आबाळ आले, पण पाऊस काय म्हणतच नाही, एकदा दोनदा तेवढा झाला आहे. आणि बऱ्यापैकी बारीक झिमझिम झिमझिम कधीतरी आला. तर इकडं आपण शेणखत हे सगळं टाकून घेतले. हे का तुम्हाला इकडे इकडलेलं दिसत असेल.
हो, असं जागे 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 व्हायचं. एक आपण हा हे घास गवताला ढिगारा ठेवला, घास गवताला बी घालून घेतले आणि झाले सगळं. तर म्हणलं तुम्हाला बी एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं, कारण बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ बी नाही काढला, कारण काय दाखवासारखं नव्हतं, त्यामुळं काय व्हिडिओ काढला नाही. तर असं दादा इतक्या वेळ गरज झालं तर बरं का भरपूर, पण आता निक्का आबाळा. तर असं द्या म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर तर सबस्क्राईब करा. तर आता इथून पुढे असेच आपली ब्लॉग येत जातील, कारण तेवढं काय काम नव्हते त्यामुळं. इकडे शेणखत आपण टाकलं आहे का, तर इकडे बघा हे पूर्ण असे पांगवून दिले. फक्त आपल्याला ह्याला आता एक पाळी मारायची आहे, पाळी मारून आपलं पेरणीला रान तयार करायचं आहे. तर असं त्या म्हणलं एक छोटासा बनवून टाकावं. <clears throat> तर सांगा आता इथून पुढे.